ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
ठिकाणी सातत्याने जाणवतं की प्रत्येकजण या ठिकाणी म्हणतो, ताई काम तर खूप तुम्ही करताय, विकास कामं करताय, बाकीची कामं करताय, परंतु जनसंपर्क हा देखील खूप महत्वाचा आहे आणि जनसंपर्क आपला त्या बारामती लोकसभा मतदारसंघात आहे. सासवडसाठी या ठिकाणी बोलायचं झालं तर ताईंनी या ठिकाणी केलेली अनेक कामं आहेत, पैकी मी आपल्याला सांगू इच्छिते संत नामदेव मंदिराच्या उभारणीमध्ये ताईंचा त्या ठिकाणी हात आहे. या ठिकाणी सासवड आणि जेजुरीमध्ये ताईंनी स्तंभाची स्थापना केलेली आहे. त्या ठिकाणी दुसरं पाहिलं आपण तर प्रशासकीय इमारतीमध्ये ताई त्या ठिकाणी सातत्याने मदत करत आहेत आणि ती इमारत पूर्ण होत आहे. सासवड येथे पशु वैद्यकीय त्या ठिकाणी इमारत पूर्ण झालेली आहे. अनेक कामं सांगता येतील, खूप मोठी कामं त्यामध्ये आहेत. एअरपोर्टला सुद्धा त्या ठिकाणी होण्यासाठी ताई प्रयत्न करत आहेत, मदत करत आहेत. रेल्वेचे अनेक प्रश्न आहेत, अशा अनेक प्रश्नांनी ताई या ठिकाणी सातत्याने त्या ठिकाणी सोडवत असतात आणि म्हणून या ठिकाणी ताई आज आपल्या सर्व सासवडकरांना विशेषतः गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी भेटायला जाणार आहोत.
विशेष करून आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता कोणी पण उमेदवारी हो, पण तो कुठल्या तरी कोपऱ्यातला एखादा तालुक्यातील असेल, आपल्याला विशेष करून पुरंदर, बारामती आणि भोर या तालुक्यांवरती एक चांगल्या मताधिक्याने जास्तीत जास्त मताधिक्य आपण त्यांना देणार आहोत. त्यांनी जाहीरनामा जो प्रसिद्ध केलेला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये सर्वच मुद्दे उपस्थित केलेले आहेत. आपल्याला सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आदरणीय 2004 साली सासवडला भीषण असा दुष्काळ पडला होता पुरंदर तालुक्यामध्ये. आपण ताई 48 टँकरने या ठिकाणी सासवडला पाणी पुरवत होतो. 8-8 दिवसांनी सासवडला पाणी यायचं, पण त्यावेळेचे आपले पाणी पुरवठा मंत्री RR आबा असतील, पवार साहेबांच्या माध्यमातून आदरणीय या नगरीचे भाग्यवती चंदू काका असतील, यांच्या प्रयत्नातून सासवडला आपली 18 कोटीची त्यावेळेची योजना 3.5 महिन्यामध्ये त्या आपण विक्रमी वेळेमध्ये या ठिकाणी पाणी आणलं आणि सासवडला चा पाणी प्रश्न कायमचा मिटवला. त्या
ताई, मी ज्येष्ठ नागरिक म्हणून शब्द देतो, तुम्ही या म्हाताऱ्या माणसांना काठ्या दिल्या, चष्मे दिले, श्रवण यंत्र दिले, म्हणजे म्हाताऱ्यांचा तुम्ही जीवा घेतलाय, त्या अर्थी आमची सर्व ज्येष्ठ नागरिक संघटना आणि पुरंदर तालुका प्राथमिक शिक्षक संघटना आपल्या पाठिंबाशी उभे राहील एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो.
सुप्रियाताई 100% येणार हे सत्य आहे, परंतु नुसतं येऊन सुद्धा नाही तर प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निवडून येतील. यासाठी सर्व मतदार बंधू भगिनी जे आहेत, आमचे सर्व 400-500 ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी सभासद आहेत, फिरणारे आहेत, रोजचा संपर्क आहे, ते सर्व या ठिकाणी सुप्रियाताईंना अगदी मनापासून मतदान करतील.
17व्या लोकसभेच्या बारामती लोकसभा सभेच्या उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळे, उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी मला एक आठवण आली. साहेबांच्या बद्दल मी आठवण सांगतो आणि थांबतो. 1987 साली आम्ही सरकारी नोकरीत असताना एक असा प्रश्न निर्माण झाला की आमच्या सेवेचं काय, आम्ही आता काय करायचं. तर आमचे नेते नारायण जोशी यांनी सांगितलं की आपण साहेबांना भेटू. आम्ही रात्री 1 वाजता साहेबांची भेट घेतली आणि साहेबांना सांगितलं की साहेब असं असं आहे, काय करायचं. तर साहेबांनी एकच वाक्य बोलले, मी तुमचं वकील आहे आणि मी तुमचं वकीलपत्र घेतलेलं आहे. आणि साहेबांनी 2 महिन्यात आमचा प्रश्न सोडवून टाकला, म्हणून आज आम्ही इथे उभे आहे. आणि त्याच पावलावर त्यांच्या कन्या सौ सुप्रियाताई सुळे या देखील कामचाल वाटचाल चालू आहे.
सासवडच्या विकासात ज्यांनी वाटचाल करत असताना 2004 साली या सासवडचा पाण्याचा प्रश्न जो गंभीर प्रश्न होता तो 2004 साली 18 कोटीचं जे एस्टिमेट आपलं केलं होतं त्यावेळेस सहकार महर्षी कैलासवासी चंदूकाका जगताप आणि आदरणीय पवार साहेब यांच्या माध्यमातून आपल्या सासवडचा विकास होत असताना 34 किलोमीटरवरून या पाण्याचा जो गंभीर प्रश्न होता तो सोडवण्याचं काम त्यावेळेस पवार साहेबांच्या माध्यमातून आणि या सासवड नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न त्यावेळेस निश्चितपणे आज आपण विकास पाहत असताना त्यांचा निश्चित आपल्या त्यात सहभाग होता. आणि त्या ठिकाणी आज त्यांच्या कन्या ज्यावेळेस आपल्याला लोकसभा मतदारसंघात उमेदवार म्हणून लाभलेले आहेत, त्या संसद पटू म्हणून, संसद रत्न म्हणून त्यांना दोनदा पारितोषिक मिळाले आहे. आणि आपल्या पुरंदर हवेलीमध्ये त्यांचं जे काम आहे ते काम आपल्याला निश्चित जर सांगायचं झालं तर त्याची यादी आपल्याजवळ मी निश्चित सांगेल. आणि आपल्या सासवडकर नागरिकांना त्यांच्या माध्यमातून ज्या विकासाला वेळोवेळी मी ज्यावेळेस त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना निवेदन दिलं त्याप्रमाणे ते दूर करण्याचा त्यांनी निश्चित प्रयत्न केलेला आहे.
एक आगळा वेगळा प्रयोग खरं तर आपण सासवडमध्ये करतोय. सासवडमध्ये नेहमीप्रमाणे मोठी सभा असते, आपली पदयात्रा असते, पण मी आज सगळ्यांना अशी एक विनंती केली की का नाही आपण नागरिकांना जाऊन भेटावं, ते मी साधारण बाकीच्या मतदारसंघात करतेच, कारण सासवड शहर खूप लोकसंख्येने वाढत चालले. इथले प्रश्न, तिथल्या नागरीकरणाची आव्हानं, या सगळ्याची एक मनमोकळेपणे चर्चा व्हावी खरं तर, म्हणून मी आपल्या सगळ्यांची भेट घ्यायला आले. सुरुवातीलाच आपण सगळ्यांनी मला एक नाही दोन वेळा मोठ्या संख्येने मतदान करून या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी दिली, याबद्दल आपले मनपूर्वक मी आभार मानते. आणि थोडं की आभार काय थोडं त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते. 23 एप्रिलला मतदान आहे आणि ही एक प्रचार सभा आहे. प्रचार सभा ही मतदान मागण्यासाठीच असते, त्याच्यामुळे मी ताकाला जाऊन भांडं लपवणार नाही. पण मला मनापासून आनंद वाटला की गेल्या 5 वर्षात मी केलेलं काम आणि माझं संसदेचं काम याची नोंद तुम्ही सगळ्यांनी घेतली. आधी आम्ही पार्लमेंटला जायचो तेव्हा फारसा खासदार कुठे आहे असा काही फारसा संबंध कोणाला यायचा नाही. पण आज मी पत्रकारांचे जाहीर आभार मानते की सातत्याने वर्तमानपत्रात की कुठला खासदार पार्लमेंटमध्ये असतो, किती प्रश्न विचारले, हा सगळा डेटा महत्त्वाचा झालेला आहे. आणि मला तुम्हाला सांगता आनंद होतो की देशामध्ये 543 खासदार आहेत आणि सगळ्यात जास्त प्रश्न हे तुमच्या खासदारांनी गेल्या 5 वर्षात संसदेत विचारले, हेही मला सांगताना समाधान वाटतं. मी अनेक विधेयकं मांडली, मी अनेक चर्चांमध्ये बोलायची मला संधी मिळाली आणि अनेक वेळा आपल्या राज्याच्या देशाच्या हिताची जी काही कामं असतात किंवा योग्य अयोग्य कधी आम्ही विरोध करतो, कधी आम्ही सहकार्य करतो, पण देशाच्या या 5 वर्षाच्या मध्ये ज्या ज्या विधेयकांमध्ये चर्चा करायची संधी मिळाली, धोरणात्मक निर्णयाचे कायदे झाले, त्याच्या दरवेळी कुठल्या ना कुठल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस सहभागी होतोच. पण बऱ्याच वेळा काय होतो की पक्षामध्ये सगळेच बोलायला उत्सुक नसतात आणि मी आणि धनंजय महाडिक सगळ्याच उत्सुक असतो. त्याच्यामुळे धनंजय आणि मला खूप बोलायची संधी 5 वर्षात मिळाली, शिकायची संधी मिळाली आणि आपण विरोधात असल्यामुळे आणि मजा आली. कारण का आपल्याच मंत्र्यांना काय आपण प्रश्न विचारणार, विरोधात असताना मंत्र्यांना प्रश्न विचारायला आणि गंमत येते. आणि बरेचसे मंत्री या सरकारमध्ये पहिल्यांदाच निवडून आले होते, त्याच्यामुळे आमचा आधीचा अनुभव आणि हे अगदीच सुरुवाती शून्यापासून करणारे, त्याच्यामुळे खूप गंमत जम्मती आली, कारण का बिचारे काही उत्तर कधी कधी द्यायचे आणि त्याच्यामुळे अनुभव हा किती महत्त्वाचा असतो की मला गेल्या या 5 वर्षात कळलं की आपण जर पार्लमेंटमध्ये तर सर बोलले तसं सरांच्या वर्गात जर आपण वर्गात बसलो आणि प्रत्येक शब्द ऐकला तर आपल्याला ट्युशन लागत नाही आणि चांगले मार्क पडतात. खरं तर पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त केली पाहिजे की सगळ्यांच्या एक्सरसाइजमध्ये आपण मध्ये आलोय, त्याच्यामुळे तो ट्रॅक थोडासा आपल्याला जर वॉकर्सला ठेवता आला तर बघा, जाऊ दे कोण चालत असेल तर, हा कोणाला गैरसोय नको आपल्या आपण आल्यामुळे, कारण का संध्याकाळचा तुम्ही सगळे इथे व्यायाम करायला येता, आमच्या सभेमुळे तुम्हाला अडथळा नको खरं तर. काय महिला बिला आहे, पण त्याच्यामुळे मी सांगत होते की माझा हा सगळा 5 वर्षाचा काळ हा तुमच्यापर्यंत पोचला आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही नोंद घेता हे खरंच मलासाठी समाधानाचं आहे. कारण पार्लमेंटसारखी जागा आपण एवढे कष्ट करून निवडून जातो तर तिथे बसलंच पाहिजे, आपल्या देशाच्या राज्याच्या प्रश्नांमध्ये सहभागी झालंच पाहिजे. आपल्या मतदारसंघातले प्रश्न असतात, कधी महिलांचे प्रश्न असतात, काही चांगली धोरणं असतात, काही आम्हाला न पटणारी असतात. म्हणजे आता शेतकऱ्याला जेव्हा हमीभाव मिळत नाही तेव्हा आम्ही पोटतिडकीने ते प्रश्न तिथे मांडतो. पण एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छिते की मला एक गोष्ट लोकांची माहिती आहे की लोकांना गदारोळ केलेला आवडत नाही. संसद जेव्हा तहकूब होते तेव्हा तुमच्यासारखे लोक नाराज होतात की आम्ही पार्लमेंटला तुम्हाला पाठवलंय, तुम्ही पार्लमेंट बंद करू नका, तिथे चर्चा करा. हे मी सातत्याने सगळ्यांकडून पाहते. आणि बऱ्याच वेळा तुमचा असा गैरसमज आहे की पार्लमेंटमध्ये आम्ही काही कामच करत नाही, आम्ही गोंधळच घालतो. पण मला जबाबदारीने तुम्हाला सांगायचं आहे की तुमचा खासदार, ते कसं असतं, वरती तुम्ही पाहिलं असेल पार्लमेंट बऱ्याच वेळा टीव्हीवरही बघत असाल, वरती स्पीकर बसतात, मग आमची बसण्याची सोय असते आणि मध्ये असा एक मोकळा भाग असतो. बऱ्याच वेळा खासदार तिथे जातात, मग हाऊस बंद होतं आणि तहकूब होतं आणि मग चर्चा होत नाही. आदरणीय पवार साहेबांनी एक गोष्ट मला सांगितली की मी 50 वर्ष निवडून गेलेलो आहे, 5 दशकांमध्ये मी काही वर्ष MLA होतो, काही MP होतो, पण आपण कधी आपली सीमा ओलांडून कधी इथे घोषणा पण द्यायच्या नाही आणि गदारोळ करायचं असेल तर जागेवरून वाद घाला, किती भाषणं करा, पण आपली जागा सोडून समोरच्या भागात कधीही जायचं नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हे पाळलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही गदारोळ करायचा असेल तर जागेवरनं वाद घालतो, विषयावर चर्चा मागतो, पण आम्ही कधीही पार्लमेंट तहकूब करत नाही, कुठल्याही बाजूला बसलो असो. त्याच्यामुळे जी शिस्त तुम्हाला अपेक्षित आहे, आणि फक्त तुम्हालाच नाही सगळ्याच नागरिकांची अपेक्षा असते की आपल्या खासदारांनी तिथे चर्चा करावी, त्यामुळे ते मी शिस्त पाळण्याचा सातत्याने प्रयत्न केला आहे. म्हणून मी खरं तर सुमित्रा महाजनचे अनेक वेळा आभारी मानते की सुमित्रा महाजन या स्पीकर आहेत, सभापती आहेत, पण त्यांनी फार पक्षपात केला नाही. त्यांनी अनेक वेळा संधी म्हणून माझं कौतुक केलं की सुप्रिया सुळेंचं काम चांगलं आहे, जरी विरोधात असले तरी हा त्यांचाही मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी विरोधी पक्षातल्या खासदाराचं कौतुक केलं की 5 वर्षात या मुलींनी चांगलं काम केलेलं आहे. आणि ही पार्श्वभूमी असताना मी मेरिटवर तुम्हाला मतं मागायला, बरीच लोकं येतात, आजकाल बातम्या पण ऐकायला मिळतात. मला आमच्या घरात, आमच्या आघाडीत इतक्या गोष्टी होतात ते वर्तमानपत्रातच बऱ्याच वेळा कळतं. अनेक वेळा आता हे आज आलेले आहेत, आता संजय भाऊंचं नाव येणार नाही, उद्यापासून दुसरी नावं सुरू होतील. जेव्हा टीका करायला काहीच नसतं ना, मग उगाच काहीतरी काढलं, घुसपट करायचं. काय की आता हे तिघं प्रचारात नाही आहेत, आता ते तिघं प्रचारात नाही आहेत, सगळे काय सगळीकडे प्रचाराला जातात का? आमच्या रोज मीटिंग होतात म्हणून काय आम्ही रोज फोटो काढतो का? आता तुम्हाला रोज सांगू का मी संजय जगतापांशी बोलले हो, आता रोज कशाला सांगायला लागतं? आघाडी एकदा ठरली की ठरली. आणि जेव्हा आदरणीय पवार साहेब आणि राहुल गांधी दर आठवड्याला बोलतायत, आपण ते लिंबू टिंबू त्यांना सगळे त्या खेळामध्ये. कारण का जेव्हा वरिष्ठ नेत्यांनी ठरवलंय, आणि मी सगळ्यांना अनेक वेळा हे समजून सांगायचा प्रयत्न करते की देशामध्ये 10 वर्ष UPAचं सरकार होतं. मी तुम्हाला जबाबदारीने सांगते, जेवढा मान सन्मान, प्रोटोकॉल आणि विश्वासाचं आणि प्रेमाचं नातं हे आदरणीय पवार साहेबांचं आणि डॉक्टर मनमोहन सिंगजींचं बघितलंय, हे मी खरंच दुसऱ्या कुठल्याच दोन नेत्यांचं एवढं प्रेम नाही पाहिलं. आणि इतका प्रोटोकॉल दोघांनी एकामेकाबद्दल पाळला. आणि मध्येही जेव्हा मनमोहन सिंगजींवर काही टीका झाली तर या राज्यात नाही या देशातून एकच माणूस त्यांच्या मागे उभे राहिला, ज्याचं नाव शरद पवार. त्याच्यानंतर मी जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंगजींना भेटायला गेले होते, त्यांच्या मिसेस मला बाजूला घेऊन म्हणल्या की सुप्रिया, एक बात मैं तुमको बताऊं, डॉक्टर साहब के और तुम्हारे फादर के रिश्ते बहुत पुराने हैं, लेकिन जब डॉक्टर साहब पे इन्होंने हमला किया तो फर्स्ट पर्सन जो बात किए डॉक्टर साहब की तरह से आपके फादर थे, ये कभी नहीं भूलेगी. त्या बाईचं मला अजून आठवतं, तो त्यांचा मोठेपणा होता. आपण त्यांची बाजू घेतली काय म्हणजे काय त्याच्यात कौतुकाचं नाही, ते कर्तव्यच होतं. तो माणूसच तेवढा मोठा आहे, ते फक्त बोलत नाही म्हणून लोकांच्या त्यांच्या मनात त्यांच्याबद्दल गैरसमज असतात. म्हणजे जो कमी बोलतो त्याच्याबद्दल गैरसमज होतात आणि जो जास्त खोटं बोलतो त्याचं लोकांना पटतं. आता काय बोलायचं मला सांगा. पण आता लोक सुज्ञात झालेत, लोकांना कळले एकदा तुम्ही खोटं बोलला म्हणून दरवेळीच काय ते कोणी लोक त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. आता मी आवर्जून आज चंदू काकांची आठवण, चंदू काका पण फार नाही बोलायचे. मी जेवढी त्यांना गेल्या 5-10 वर्षात देखले, चंदू काका फार गप्पिष्ट किंवा असे काय नव्हते. ते काम करायचे, ते त्यांची बँक, त्यांची नगरपालिका, त्याच्यात ते गुरफटले, त्यांचं सगळं आयुष्य त्याच्यात गेलं. मला अजून आठवतं, पहिल्यांदा मी इलेक्शन लढले ना तेव्हा दादा मला घेऊन आला होता. आम्ही आलो पुण्यावरनं आणि आम्ही पहिलं संजय हॉटेलला गेलो, तिथून फोन केला तर ते तिथे नव्हते. तिथून मला बँकेत नेलं आणि बँकेत मला चंदू काका पहिल्यांदा भेटले. आणि आधी असा काही संबंध माझा कधीच या सगळ्यांशी आला नाही आणि त्यातून आमच्या नात्याची सुरुवात झाली. आणि एका गोष्टी योग्य का अयोग्य माहिती नाही हे बोलणं, पण मला खरंच मनापासून तुमच्याशी बोलायचं आहे, कारण मी तुम्हाला माझा कुटुंब म्हणून समजते. हा माझा मतदारसंघ आहे, याच्यात प्रेमाची नाती असतात. 10 वर्ष एकामेकाच्या सुखदुःखात आपण सगळे राहिलो आणि तुम्ही सगळ्यांनी मला मतदान केलं म्हणून दिल्लीत लोक मला ओळखतात. माझी ओळख सौ सुप्रिया सुळे नाही आहे दिल्लीत. माझी ओळख फक्त आणि फक्त बारामती लोकसभा मतदारसंघाची खासदार एवढीच माझी ओळख दिल्लीमध्ये. आणि हे तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं म्हणून मी केलं. पण मला आवर्जून आज संजयचा उल्लेख करायला वाटेल. मागच्या इलेक्शनला संजयना मी फोन केला होता आणि ते मला म्हणले तुम्ही काम करणार नाही. आणि म्हणलं हा बाबा सारखंच म्हणतोय काम करणार नाही, काम करणार नाही. चंदूकाकाच्या घरी आम्ही गेलो तरी म्हणला मी काम करणार नाही. मला असे लोक इतके चांगले वाटतात की यावेळी त्यांनी मला शब्द दिला मी काम करणार. मी या इथे पुरंदरकडे बघणारच नाही, कारण मला माहिती आहे एकदा संजय जगतापांनी शब्द दिला की तो शेवटपर्यंत पाळणार, नाही तर नाही आणि हो तर हो. हेच बेटर आहे. नाही तर हो म्हणायचं आणि नंतर काहीतरी उलटाच कार्यक्रम करायचा, त्याच्यापेक्षा हे चांगलं आहे की हो ला हो. आणि त्याच्यामुळे त्यांचा आणि माझ्या स्वभावात ही एक कॉमनॅलिटी आहे. मला पण ते राजकारण आपल्याला तसलं काय जमायचं नाही, एक बोलायचं आणि भलतंच काय करायचं. जर जमत असेल तर करायचं. आपल्या शब्दाशी माणसाने पक्का असलं पाहिजे, कारण का जेव्हा आपण शब्दाशी पक्के राहतो ना तेव्हा ते अवघड असतं जरा, पण ते लॉंग टर्मसाठी चांगलं असतं. तुमचा हा सगळा गोलमाल खेळ ना थोडा वेळ बरा वाटतो. आज सगळी यात्रा आमच्या बारामतीला गेली होती, नको नको ते बोलून आले तिकडे. काय काय प्रत्येकाने वेगवेगळ्या कविता केल्या. मी म्हणलं ठोस काय विरोध केला, त्याला ठोस असं काय बोलले नाही. आणि माझ्या सेल्फीवर तर फार रोष आहे त्यांचा सगळ्यांचा. आता सेल्फी काय टीका करायची आहे, टीका करायची तर सांगा बाई काम करत नाही, बाई विकास करत नाही, बाई मतदारसंघात वेळ देत नाही, पार्लमेंटला जात नाही. आता सेल्फी मला तर कधी कधी वाटतं त्यांचे कमी काढतात आणि माझे जास्त काढतात म्हणून त्यांना वाईट वाटतं का काय असं तसंच आहे खरं. कारण का सेल्फी आजकालचा ट्रेंड आहे, सगळी मुलं सेल्फी काढतात. सेल्फी कशाला, सिनियर सिटीजन्सनी पण काढतात, खूप लोक सेल्फी काढतात. काय त्याच्यात नवीन गोष्ट, त्याच्यात काय वाईट काय? यांच्या सरकारने डान्स बार सुरू केले ते चूक नाही, पण मी सेल्फी काढला तर चूक. हे काय बरोबर आहे का? सेल्फी विथ खड्डा. आता तुम्ही कसा बोलला, तो खड्डा लागतो असं बोलला, तो पुन्हा बरोबर काढला, त्याचं दुःख आहे. सेल्फी खड्डा लागला ती इतकं सगळ्यांना झोमलं बाई की अखंड माझा सेल्फी काढतात. आता मी थोडी रोज माझे काढते, सेल्फी बरोबर मी काढते, पण बाकीचे माझ्या बरोबर काढतात. आणि याचा प्रूफ असतं, रोज तुम्ही फेसबुकवर बघा, पोरं म्हणतात ताई selfie, okay, it's the trend. यांना नवीन जनरेशन बरोबर बदलायचंच नाही आहे, त्याला मी काय करणार. आता तुम्ही पण सगळ्यांकडे मोबाईल आला की नाही, बदलला की नाही तो? तुम्ही व्हॉट्सॲप बघता की नाही? मगाशी कुठे बोललं मला की याच्यासाठी फोटो काढा. हा, कुणाच्या घरी गेलो होतो आपण आता? तात्यांच्या. आहेत का इथे तात्या?
तात्यांच्या घरी मी आता गेले, त्यांच्या मिसेस मला काय बोलल्या माहिती का? मला पण एक मिनिट मी वळून पाहिलं त्यांच्याकडे. त्या म्हणल्या फोटो काढा, फोटो काढा नीट. म्हणलं पहिला पण म्हणलं फोटो काढा. म्हटलं काय, मला वाटलं मोबाईलला मुलीला दाखवला. त्या म्हणलं फेसबुकवर टाकायचं, नीट फोटो काढा. म्हटलं अरे वा, इसको भी फेसबुक के लिए फोटो निकालने का है. मला इतकी गंमत वाटली. हे बघा, this is the change. वेळ काळाबरोबर आपल्याला सगळ्यांना बदलावं लागतं. आपले काय काय असे ना, म्हणजे माझं म्हणणं आहे की सेल्फी काढण्यात चूक काय, गुन्हा काय, खर्च असतो का त्याला? त्याच्या मागे प्रेम असतं, गंमत असते, नवीन पिढीला ते आवडतं. काय ते म्हणजे वाईट काय आहे त्याच्यात? आनंद आहे त्याच्यात. तर दुसऱ्याला आनंद दिला तर ह्यांच्या पोटात का दुखतंय मला हे कळत नाही. मला एक म्हणजे कौतुक वाटतं, बारामतीत पण काहीच बोलले ना माझ्या विरोधात, फक्त माझ्या सेल्फीवर रोष आहे. तर काय करावं यांचं मला कळेना. पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यांना आता काहीतरी आमच्याबद्दल बोलायलाच पाहिजे, कारण का त्यांच्याबद्दल तर बोलायला त्यांनी 5 वर्षात इतकं करून ठेवलंय की काय बोलायला आम्हाला विषय पण आज संध्याकाळ पण पुरणार नाही. कारण का फार विश्वासाच्या नात्याने या देशातल्या जनतेने त्यांना निवडून दिले. गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आली. ठीक आहे, लोकांचा तो निर्णय होता, आम्ही पण तो मान्य केला. आणि पहिले 2-3 वर्ष मलाही वाटलं होतं आणि एवढं बोलतायत म्हणजे काहीतरी करतील. आता मी जिथे उभी आहे तिथे मी सीटला बसते आणि गुलाबी साडीवाल्या ताई आहेत तिथून सगळे सत्तेमधले लोक बसतात, भाषणं करतात. मी आजच त्याचा हिशोब करून आले. जाहिरात तुम्ही बघितली कोणी? उज्ज्वला नावाची जाहिरात कोणी बघितली? रोज टीव्हीवर येते. नाही, गॅस नाही, गॅस आहे, उज्ज्वला नाही, उज्ज्वलावर येणार मी गॅसवर नंतर. पहिला आपण विषय घेऊ विजेचा. पहिला तर काय सौभाग्य, सौभाग्याची जाहिरात बघितली? काय सांगतात सौभाग्याच्या जाहिरातीमध्ये? 18,000 गावांना आम्ही वीज दिली आणि या देशाचं सगळं इलेक्ट्रिफिकेशन आम्ही केलं. पहिल्यांदा मी पण प्रभावित झाले, म्हटलं 18,000 गावांना वीज दिली आणि सगळं देश. मग थोडासा विचार केला, म्हटलं या माझ्याच मतदारसंघात 2,000 गाव आहेत, तर 18,000 गावांमधून कसं होणार? थोडा विचार केला, म्हणलं सुप्रिया सुळे जरा दिमाग चलाव यार, कुछ तो गडबड है इसमें. विचार केला या देशामध्ये किती गावं आहेत? 6,52,000 गावं आहेत या देशात. 6,52,000. त्यातली 18,000 गावं यांनी इलेक्ट्रिफाय केली आणि त्याच्यातून देशात सगळीकडे वीज झाली. म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीने किती गावात केलं हो इलेक्ट्रिफिकेशन? हिशोब करा, किती? 6.25 लाख. मला खरं सांगा, सासवडमध्ये कधी वीज आली? 5 वर्षात आली? मग 10 वर्षात आली? 61 नाही, 60 समजा, 70 समजा, 2000 समजा, किती? 60 साली आली.
ते बघा दत्त जयंतीला. आणि सगळा पुरंदर तालुका 100% वीज कधी आली असेल साधारणपणे? 75 धरा, हिशोबाला 80 धरा. 80 सालापर्यंत संपूर्ण सगळ्यांना मान्य आहे की 80 सालापर्यंत 100% इलेक्ट्रिफिकेशन झालं होतं. मग कशी काय हो सौभाग्य योजनाची जाहिरात खोटी नाही का? खोटी. ताईंना गॅस, महिलांना बघा कसं पहिलं गॅसचा विषय बरोबर वाटत. कुणाला गॅस स्वस्त मिळतोय मला सांगा? किती रुपयाला सिलेंडर भरता? 1000 रुपये जाऊन येऊन, करेक्ट? आपल्या काळात किती होता सिलेंडरचा भाव? हिशोबाला 500 धरा, त्यांचा 100 झालं की नाही स्वस्त सगळं? मी बोलत नाही, तुम्ही विचार करा. सबसिडी किती लोकांना जमा होते? किती लोकांनी परत सिलेंडर भरली हो मला सांगा सबसिडीमध्ये? सगळा डेटा माझ्याकडे आहे. आणि यांच्यासारखं आपल्याला आयपॅड घेऊन बसायची गरज नाही, आपला दिमाग में सब डेटा रहता है. ते आपलं त्यांना सवय कागदपत्र, हे बघा कागदपत्र. तर आपण तितके साधे लोक आपण म्हणत नाही दाखव मला जरा कागद तुझे दाखव, काही नसतं, सगळं खोटा प्रचार आहे.